धार्मिक मान्यतानुसार यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजांसह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर तुमची पहिली वटपौर्णिमा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यावर्षीचा मुहूर्त, त्याचबरोबर पूजा कशी करायची संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वटपौर्णिमेचे हे व्रत 21 जून 2024 रोजी सकाळी 6:31 सुरू होईल आणि 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होईल. त्यानुसार 21 जून 2024 रोजी वटपौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी पूजेची वेळ सकाळी 5:24 ते 10:38 आहे. म्हणजेच आपल्याला सकाळी 10:38 पूजा करून घ्यायची आहे. त्याआधीच आपण पूजा करून घेणार आहोत. वटपौर्णिमे दिवशी लवकर उठून विधिपूर्वक स्नान करून रवा, हलवा, मालपुवा, पुरणपोळीचा नैवेद्य असे सात्विक पदार्थ आपल्याला नैवेद्य म्हणून घेऊन जायचे आहेत. त्यानंतर व्यवस्थित आवरून पाण्याने भरलेला कलश, पांढरा पवित्र धागा, हळद कुंकू, फुले अशा सौभाग्याच्या वस्तू गोळा करून आपल्याला वटवृक्षावर जल अर्पण करायचे आहे. त्यानंतरनं वटवृक्षाला हार घाला, हळद कुंकू लावा, तांदळाचे दाणे अर्पण करा, झाडाभोवती पवित्र धागा बांधून 7 वेळा प्रदक्षिणा घाला. शुद्ध तुपाचा मातीचा दिवा लावा आणि मिठाई अर्पण करा. तसेच अगरबत्ती देखील लावा. आपल्या जोडीदाराच्या समृद्धीसाठी, कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी भगवान शिव आणि भगवान विष्णू, भगवान ब्रह्मा यांची प्रार्थना करा. घरी परत आल्यानंतरनं ज्येष्ठांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घ्या. पूजा झाल्यानंतरनं तुम्ही अन्न ग्रहण करू शकता. पूजा होईपर्यंत तुम्हाला त्या दिवशी उपवास करायचा आहे. पूजेनंतरनं तुम्ही जेवण करू शकता. असे माहितीचे बरेच व्हिडिओ या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात अशाच आणखीन एका माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.